डिगांबर शिवाचार्य महाराज यांची पुण्यतिथी सोहळा संपन्न. पालखी मिरवणुकीत महिलांसह पुरुष भाविकांचाही समावेश. वसमत येथील प्राचीन थोरला मठात डिगांबर शिवाचार्य महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. शहरातून काढण्यात आलेल्या पालखी मिरवणुकीत आबालवृद्ध भाविकांसह महिला भाविकांनी भजन करीत सहभाग घेतला. थोरला मठात डिगांबर शिवाचार्य महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. महाअभिषेक व आरतीनंतर सांब शिवाचार्य महाराज, वेदाचार्य डिगांबर शिवाचार्य महाराज यांच्या नेतृत्वाखाली शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान जागोजागी भाविकांनी पुष्पहार अर्पण करून पालखी दर्शन घेतले, तसेच उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी पालखी मिरवणुकीत सिद्धलिंग शिवाचार्य महाराज साखरखेडा व उपस्थित गुरुवर्य यांनी सहभाग घेतला. तसेच महिला भजनी मंडळ, पुरुष भजनी मंडळांनी डिगांबर शिवाचार्य महाराजांच्या नामाच्या गजरात ताल धरून उत्साह वाढवला. सहभागी भाविकांनी सुद्धा फुगडी खेळत भावगीताच्या तालावर फिरकले. पालखीनंतर उपस्थित गुरुवर्य यांचे मार्गदर्शन झाले. त्याचबरोबर रक्तदान शिबिर घेऊन सामाजिक उपक्रम राबवण्यात आला.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमा, तस्मै श्री गुरवे नमा. आज लिंगैक्य आचार्य सद्गुरू डिगांबर शिवाचार्य महाराज यांची त्र्याऐंशीवी पुण्यस्मरणानिमित्त आज सकाळी लिंग लिंगैक्य डिगांबर शिवाचार्य महाराज यांच्या पवित्र पावन समाधीस रुद्राभिषेक, वेदमूर्तीच्या माहेश्वर गणाच्या मुखरविंदातून वेदघोष, त्यानंतर लिंगैक्य आचार्य डिगांबर शिवाचार्य महाराज यांची पालखी सोहळा वसमत नगरीत विविध ठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत झेंडा चौक, मामा चौक अशा मार्गाने पुन्हा मठामध्ये विराजमान झाली. त्यानंतर त्रिकालवंदनीय वयोज्ञानव्रत तपोव्रत शिवाचार्य रत्न विभूषित सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज तथा अनेक शिवाचार्यांचे धर्मसभा संपन्न झाली तथा युवासंत वेदांताचार्य डिगांबर शिवाचार्य महाराज यांनी सर्व सद्भक्तांना अमृत उपदेश दिला. आज या कार्यक्रमात राजकीय, धार्मिक, सामाजिक सर्व क्षेत्रातील गुणज गणमान्य मंडळी उपस्थिती लावून आपलं जीवन पुनीत आणि पावन करून घेतलं. याच कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाने अति तळमळाने मदत केली व तसेच पत्रकारांनी सर्व विविध कार्यक्रमाचं छायाचित्रीकरण करून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व समाज बांधवांना नवीन संदेश प्राप्त होण्यासाठी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ झाला व तसेच अन्नदात्यांना गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद प्राप्त झाला व तसेच सर्व सद्भक्तांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद प्राप्त झाला. असंच आम्हाला सद्बुद्धी प्राप्त हो अशी त्रिकालवंदनीय गुरुमाऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. तथा लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज संजीवन समाधी यांच्याही समाधीस प्रार्थना करतो. वयोज्ञान वृद्ध तपोवृद्ध शिवाचार्य रत्नविभूषित सद्गुरू सांब शिवाचार्य महाराज तथा युवासंत वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हा सर्व सद्भक्तांना अशी सेवे संधी प्राप्त व्हावी. ओम शांती शांती शांती.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.